सेवानिवृत्तीनंतर आपलं छोटंसं पण आरामदायी घर असलं पाहिजे असं वाटतं का? जिथे सुरक्षितता, डॉक्टरांची सुविधा आणि आपल्या वयाच्या मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवायला मिळेल. महाराष्ट्र सरकारने हाच विचार करून housing policy दोन हजार पंचवीस आणली आहे. नाव आहे माझं घर माझा अधिकार. या पॉलिसीत ज्येष्ठ नागरिकांसाठी खास senior living homes उभारले जाणार आहेत. यातली सगळ्यात मोठी ऑफर म्हणजे स्टॅम्प ड्युटी फक्त एक हजार रुपये. म्हणजे पन्नास लाखांचं घर घेतलं तरी स्टॅम्प ड्युटी फक्त एक हजार रुपये. बाकी लाखोंची बचत तुमच्या खिशात. या घरांमध्ये तुमच्यासाठी असतील व्हीलचेअर फ्रेंडली रॅम्प्स, मोठ्या लिफ्ट्स, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, बसायला बेंचेस आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिल्डिंगच्या आतच डॉक्टर आणि नर्सची सुविधा. त्यामुळे एकटं राहूनही तुम्ही सुरक्षित आणि काळजीमुक्त असाल. सरकारने डेव्हलपर्सना कर सवलत आणि जलद मंजुरीसारखे फायदे दिले आहेत. त्यामुळे हे प्रोजेक्ट लवकर उभे राहतील. पुढील काही वर्षे ही योजना अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तर मित्रांनो, सेवानिवृत्तीनंतरही स्वतःच्या घराचं स्वप्न अपूर्ण राहू नये यासाठी सरकारने हा सुंदर उपक्रम आणला आहे. या योजनेचे अपडेट्स सतत मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.